तरुणांची पावले गुन्हेगारीकडे. तरुणांचे भविष्य वाचविण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांचे शर्थीने प्रयत्न. पिंपरी चिंचवड शहरातील 325 तरुण अट्टल गुन्हेगारांच्या संपर्कात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकांनी या तरुणांवर नजर ठेवून त्यांच्या हालचाली टिपल्या आहेत. हे तरुण गुन्हेगारीकडे आकर्षित होऊन गुन्हेगाराच्या संगतीत राहत असल्याची माहिती पोलिसांना कळताच पोलिसांकडून त्यांना गुन्हेगारी क्षेत्रापासून दूर ठेवण्यासाठीचे प्रयत्न शर्थीने सुरू झाले आहेत. वरिष्ठ अधिकारी या तरुणांना गुन्हेगारी क्षेत्रापासून दूर ठेवण्यासाठी त्यांचे समुपदेशन करत आहेत. पिंपरी चिंचवड हद्दीतील गुन्हेगारांकडे लक्ष ठेवण्यासाठी स्थानिक पोलिसांचे गोपनीय पथक कार्य करत आहे. रेकॉर्डमधील गुन्हेगार काय करतात, कुठे जातात, कोणासोबत असतात या संबंधीची माहिती या पथकाकडून संकलित केली जात आहे. शहरातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देखील याबाबतचा नियमित आढावा घेतला जात आहे. दरम्यान या रेकॉर्डमधील गुन्हेगारांसोबत काही नवीन चेहरे दिसू लागले आहेत. त्यांची कुंडली काढली असता त्यांची कोणतीही गुन्हेगारीची पार्श्वभूमी नाही. ते केवळ आकर्षणामुळे या गुन्हेगारांसोबत राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. सराईत गुन्हेगार एखाद्या गुन्ह्यासाठी या तरुणांचा वापर करून घेऊ शकतो अशी भीती पोलिसांना आहे. त्यामुळे संबंधितांना पोलीस ठाण्यात बोलवून त्यांचे समुपदेशन केले जात आहे. गुन्हे शाखेचे पथकेही त्यांना याबाबतचे धोके समजावून सांगत आहेत. या तरुणांच्या पालकांना देखील पोलिसांनी सूचित केली आहे. एकंदरीतच या नवख्या तरुणांना गुन्हेगारी क्षेत्रामध्ये येण्यापासून वाचवण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांचे शर्थीचे प्रयत्न चालले आहेत असे दिसून येते. हिंजवडी IT क्षेत्रात मुळशी खोऱ्यातील गुन्हेगारांचा वावर आहे. कंपन्यांचे कंत्राटी काम मिळवण्यासाठी या गुन्हेगारांची धडपड सुरू असते. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांनी अनेक कामे मुळशी पॅटर्नच्या जोरावर मिळवली आहेत. त्यामुळे पंचक्रोशीतील तरुणांना त्याचे आकर्षण वाटत आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्ताच्या हद्दीतील सर्वाधिक म्हणजेच 41 तरुण कुख्यात गुंडाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचसोबत भोसरी पट्ट्यात देखील तरुण गुंडांच्या संपर्कात येत असल्याची नोंद झाली आहे. गुन्हेगारांशी मैत्री झाल्यामुळे नवख्या तरुणांकडूनही गुन्हे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर रेकॉर्डमधील गुन्हेगाराच्या नव्याने संपर्कात आलेल्या तरुणांचे पोलिसांकडून समुपदेशन केले जात आहे. योग्य वेळी त्यांना योग्य दिशा दाखवून गुन्हेगारीला पायबंद करण्याचा आमचा प्रयत्न चालला आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनायक कुमार चौबे यांच्या सूचनेनुसार हा उपक्रम राबवला जात आहे. आगामी काळात याचे सकारात्मक परिणाम दिसतील असे हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक कन्हैया थोरात यांनी सांगितले आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.